चला आज बनवूया चिकन दम बिर्याणी. तर इथे बासमती तांदूळ घेतलेत मी. तर हे एक वाटी बासमती तांदूळ आहेत, स्वच्छ धुवायचे आपल्याला दोन ते तीन पाण्याने. याला अर्धा तास भिजू ठेवूया. आता इकडे बघा पावणा किलो चिकन घेतले आणि चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेले. तर हे लेग पीसच ठेवले बिर्याणी बनवायची मला म्हणून. तर आता चिकन आपण मॅरिनेट करूया पहिलं. त्यासाठी याच्यात सर्व पहिलं चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपण एक चमचा हळद टाकू आणि घरी बनवलेली आपली फ्रेश अद्रक लसणाची पेस्ट एक मोठा चम्मच भरून असा टाकायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये बघा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घेतला, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घ्या तुमच्या आवडीप्रमाणे. तिखट आपल्याला घरगुती तिखट आहे, हे जास्त तिखट आहे त्यामुळं मी थोडंसं कमी टाकले, तर तुम्हाला जसं आवडतं तसं टाका. दोन हिरव्या मिरच्या आहेत. त्यानंतर इथे एक वाटी एवढं दही घेतलं, दही जास्त आंबट नाही घ्यायचं. एक चमचा धने पावडर आणि इथे कांदा बघा छान असा तळून घेतलेला आहे मस्त कुरकुरीत असा. तर कांदा भरपूर टाकायचा आहे आणि बिर्याणीला टेस्ट ना कांदा तळून टाकला ना त्याने डबल येते, त्यामुळं कांदा अजिबात ऑप्शनल नाही आहे, कांदा आपल्याला जरूर टाकायचा आहे. त्यानंतर अद्रक आणि पुदिना, हे पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती पण टाकायची आणि व्यवस्थित हे मॅरिनेट करून घेऊया. चिकन व्यवस्थित मॅरिनेट करून घेतले, याला दोन तासासाठी आपण असं झाकून ठेवूया, फ्रीजमध्ये ठेवा दोन तासासाठी. त्यानंतर इकडे आपण एक टोप मांडला, याच्यात कांदा तळून घेतलेला आहे मी, तो टोप मांडला मी. ते जाड तळाचं आहे, तर बिर्याणी बनवताना आपल्याला दम द्यायचा याला, त्यामुळं जाड तळाचं भांडं घ्यायचं. दोन कांदे स्लाइसमध्ये कट करून घेतलेत, तर कांदा छान गुलाबी रंगावर भाजून घेतले बघा. त्यानंतर दोन टमाटे ते पण असे स्लाइसमध्ये कट करून घेतलेत. टमाटे पण दोन मिनटं परतून घ्यायचे. थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट याच्यामध्ये पण टाकायची, थोडा पुदिना, थोडी कोथिंबीर, व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं. त्यानंतर आपण याच्यामध्ये चिकन मॅरिनेट केलेलं टाकायचे आणि व्यवस्थित याला मिक्स करून स्लो गॅसवर चार ते पाच मिनिटासाठी वाफेवर ठेवायचं बघा. एकदम गॅस बारीक ठेवायचा आहे, म्हणजे याला पाणी सुटेल व्यवस्थित असं. तर झाकण ठेवूया आपण, चार ते पाच मिनिटं ठेवूया. तर इथे बघू शकता तुम्ही चार पाच मिनिटं झालेत आणि आपलं चिकन बघा मस्त पाणी सुटलं याला. आता एक वेळा व्यवस्थित हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचंय. आता इकडे आपण ना मी तांदूळ जे भिजले होते भिजत ठेवले होते ना ते शिजून घेतले, तर ते दाखवायचं राहिलं. तर इथे बघा ऐंशी टक्के एवढे आपण तांदूळ फक्त शिजून घेतले, यातलं पूर्ण पाणी काढून टाकले आणि एकदम असं चाळणीत गाळून घेतलं होतं बघा. मोकळा मोकळा असा भात आपला तयार झालाय हा. तर बासमती तांदूळ असतील तर अजूनच छान लागतो भात खायला हा बिर्याणीमधला.
व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आपल्याला. ऐंशी टक्के शिजवायचा, जास्त शिजवायचा नाही, कारण याच्यामध्ये पण शिजलं जाईल ना, तर जास्त नाही शिजवायचा, फक्त ऐंशी टक्केपर्यंत शिजवून घ्यायचा. त्यानंतर याच्यावर आपला तळलेला कांदा थोडासा मी ठेवला होता वाचून, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडा पुदिना आणि थोडी कोथिंबीर. आता इथे मी फूड कलर नाही टाकला, तुम्ही थोडासा फूड कलर हवा असेल तर टाकू शकता. आणि आपण ज्या भांड्यामध्ये मॅरिनेट केलं होतं ना त्या भांडं फक्त मी असं थोडंसं इसळून घेतलं, ते पाणी पण टाकायचं आपल्याला, कारण आपल्याला भात शिजवायचा अजून. तर हे थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि झाकण ठेवायचं आहे. जर भांडं जाड नसेल तर खाली तवा मांडा ग जाड बुडाचा. तर माझं हे भांडं जाड आहे तर मी मांडणार नाही आहे याच्या खाली तवा. आणि याला पाच ते सहा मिनिटासाठी दम दिलाय बघा. मस्त अशी आपली ही चिकन बिर्याणी, चिकन दम बिर्याणी म्हणू शकता. मस्त मोकळा सळसळीत असा भात तयार झाला बघू शकता. आणि चिकन पण एकदम मस्त गाळ झाले, तो तुम्हाला दाखवते मी. ते बघा मस्त असं आहे चिकन पण आपलं एकदम गाळ झाले आणि बिर्याणी पण एकदम मोकळी सळसळीत झाली. तर या सर्वजण खायला हा न्यू इयरसाठी बनवलेली बिर्याणी मी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.